नमस्कार, Umas Marathi Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण ही अशी दाटसर रबडीसारखी tandalachikheer कशी करायची ते बघतोय. बऱ्याच वेळा काय होतं, तांदळाची खीर करत असताना ती एकसंध होत नाही, एकीकडे दूध किंवा तांदळाचे कण लागतात किंवा खिरीमध्ये गोडवा व्यवस्थित उतरत नाही. खीर कधी पातळ तर कधी एकदम घट्ट होते. पण तुम्ही जर माझ्या पद्धतीने tandalachikheer बनवली तर तुम्ही पहिल्याच प्रयत्नात अशी दाटसर रबडीसारखी tandalachikheer बनवाल. चला सुरुवात करूया.
tandalachikheer करण्यासाठी मी एक लहान वाटी तांदूळ घेतलेला आहे. तर मी हा इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. कोणताही तांदूळ घ्या, पण त्याचा वास अगदी सुगंध छान आला पाहिजे. असा जर तांदूळ आपण घेतला तर त्याची खीर एकदम टेस्टी होते. तर हा तांदूळ आपल्याला धुवून घ्यायचा आहे. तर हा तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये पाणी घातले. तर आता आपल्याला हा पंधरा मिनिटं भिजवून घ्यायचा आहे. तांदूळ मी पंधरा मिनिटं भिजवून त्यातील पाणी काढून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला यातील पाणी पूर्ण नितळून घ्यायचं आहे, म्हणून मी असं गाळणीवरती ठेवलेलं आहे. तर यातील पाणी आता नितळलेलं आहे. तर आपल्याला आता हे मिक्सरवरती थोडंसं फिरवून घ्यायचं आहे, अगदी रवाळ असं हे वाटून घ्यायचं आहे. तांदूळ मी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता हा तांदूळ आपल्याला एकदम बारीक करायचा नाही, असा रवाळच ठेवायचा आहे. खीर करण्यासाठी मी गॅसवरती कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये लहान दोन चमचे तूप टाकूया. तर तुपाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. तूप गरम झालेलं आहे. आता यामध्ये ड्रायफ्रूट्स भाजून घेऊया. तर यामध्ये मी काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप घेतलेले आहेत. आता एखादा मिनिटभर आपल्याला हे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. आणि आता लगेचच आपल्याला यामध्ये तांदूळ घालायचे आहेत आणि हे सुद्धा छान सोनेरी रंगावरती आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आपल्याला हे तांदूळ तीन ते चार मिनटं छान असे तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. तांदूळ छान फुलले की आपली खीरसुद्धा खूप छान होते आणि एकदम टेस्टी लागते. तर तीन चार मिनटासाठी मी तांदूळ छान परतून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता तांदूळ आपला छान असा फुललेला आहे. तर तीन चार मिनटे मी तांदूळ छान भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये उकळलेलं दूध घालायचं आहे. यामध्ये थंड दूध अजिबात घालायचं नाही. तर मी पाऊण लिटर दूध यामध्ये घेतलेलं आहे. आता हे आपल्याला हलवून घ्यायचं आहे, नाहीतर तांदळाच्या गुठळ्या होतील किंवा कढईला खाली चिकटतील. आता गॅस मोठा करून याला एक उकळी काढूया. आता याला उकळी आली की गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे आणि मध्यम आचेवरतीच आपल्याला ही खीर एकसारखी अशी हलवत शिजवून घ्यायची आहे. खाली चिकटणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तांदूळ छान फुलला म्हणजे दूध एकीकडं आणि तांदूळ एकीकडं होत नाही, खीर आपली एकदम एकसंध होते.
तर मध्यम आचेवरती दहा बारा मिनटं मी ही खीर छान शिजवून घेतलेली आहे आणि आपली खीर शिजलेली आहे. तर माझं खिरीचं प्रमाण कमी असल्यामुळे दहा बारा मिनटं लागली, तुमची जास्त जर असेल तर जास्त वेळ लागू शकतो. आता यामध्ये घालूया साखर. तर मी एक वाटी साखर घातलेली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचं प्रमाण कमी अधिक करू शकता आणि थोड्याशा केशरच्या काड्या. आणि आता आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवरती दोन ते तीन मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे. केशर पूर्णपणे ऑप्शनल आहे.
तर साखर घातल्यानंतर दोन तीन मिनटं ही खीर मी छान शिजवून घेतलेली आहे. तर आता आपल्याला एक चमचा वेलची पूड घालायची आहे आणि अगदी थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि आपल्याला पटकन गॅस बंद करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान अशी आपली खीर झालेली आहे. याचं टेक्स्चर बघू शकता खूप छान आलेलं आहे. आणि ही खीर थोडीशी जरी पातळ वाटत असली तरी थंड झाल्यानंतर थोडी घट्ट होते आणि ही खीर चार ते पाच जणांसाठी पुरेशी आहे. तर अशा प्रकारे आपली एकदम दाटसर रबडीसारखी tandalachikheer तयार आहे. तुम्ही अशा प्रकारची खीर नक्की करून बघा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असंच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.